ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडेत मोफत आरोग्य व रक्तदान शिबिर विजयसिंह मोरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजन. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक व बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या बासष्टव्या जयंतीनिमित्त अकरा जानेवारी रोजी मोफत आरोग्य व रक्तदान शिबिराचं व पूर्व माध्यमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती वितरण गोकुळ दूध संघाचे संचालक चेतन नरके यांच्या हस्ते करण्यात आले.
Doctor D Y Patil Medical College Hospital Research Institute Kadamwadi यांच्या सहकार्याने पोटाचे विकार, मूत्रपिंड, थायरॉइड, कर्करोग, अपेंडिक्स, लहान मुलांचे आजार, मेंदूवरील उपचार, रक्तदाब, मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया आदी रोगावरती मोफत उपचार, स्त्रियांच्या पिशवीचे आजार, हाडांच्या शस्त्रक्रिया, नाक, घसा, कान, डोळ्याचे आजार, मानसिक रोग व त्यावर उपचार, त्वचारोग अशा विविध आजारांवर उपचार करण्यात आले. अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी गोकुळचे संचालक आर के मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. तसेच बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी आमदार के पी पाटील यांना चिनी मंडी नवी दिल्ली या नामांकित संस्थेमार्फत साखर उद्योगातील योगदानाबद्दल देशपातळीवर दिला जाणारा सी अवॉर्ड दोन हजार चोवीस हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय मनोगतात बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी स्वर्गीय विजयसिंह मोरे यांच्या गतस्मृतींना उजाळा दिला. यावेळी ज्येष्ठ आधारस्तंभ डी के मोरे, लोकनियुक्त सरपंच रणधीरसिंह मोरे, सत्यजित जाधव, सचिन घोरपडे, सुरेश नाईक, जीवन पाटील, धैर्यशील पाटील, एडी पाटील, रमेश वारके, शाकीर पाटील, अभिषेक डोंगळे, डॉक्टर ए बी माळवी, आनंदा पाटील कासार पुतळे, भिकाजी एकल पनोरी, सातापा पाटील शेळेवाडी उपस्थित होते. आभार बिद्रीचे संचालक डी एस पाटील यांनी केलं व सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल कुंभार व एस के पाटील यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.